Shani Shingnapur देवस्थान इथे समाजकंटकांकडून मोबाईल ॲपद्वारे जवळपास पाचशे कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. भाजप आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा विधानसभेत उपस्थित केलाय. यानंतर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये पाचशे कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप होतोय.
इथं एकोणचाळीस कोटीचा घोटाळा म्हणतायत, ते बोलताना शंभर कोटीचा घोटाळा. ह्या सगळ्या ॲपची आणि एकूण भक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर पाचशे कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ॲपमध्ये जमा झालेले आहेत अध्यक्ष महोदय.
लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर एफ आय आर दाखल करा आणि पोलिसांना सांगितलेलं आहे की बाहेरची टीम पाठवून या ठिकाणी याची पूर्ण चौकशी करा.
काय नेमका घोटाळा आहे बघा. पुजारी कर्मचाऱ्यांकडून बनावट ॲप तयार करण्यात आलं. बनावट क्यू आर कोड पावतीद्वारे देणगी घेतली. देवस्थानचा निधी खासगी खात्यावर वळवला. पाचशे कोटींहून अधिकचा घोटाळा केल्याचा आरोप करण्यात आलाय. देवस्थानचं आर्थिक नुकसान झालंय आणि भाविकांचीही फसवणूक झाली.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.